Kilo.
Nitin Kade Kolhapur red costume तयार राहा. दिनेश बिन्नर नाशिक जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहा. यशराज गावडे पुणे शहर रेड कॉस्ट्यूम तयार राहा. विष्णू तांतापुरे लातूर ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहा.
दीपक कराड लातूर, ज्योतिरादित्य पुणे जिल्हा निळा कास्टूम. या कुस्तीनंतर 97 किलो एका कुस्तीनंतर 57 किलो दुसरी फेरी. विशाल सुरवसे सोलापूर, ओम वाघ अहमदनगर निळा कास्टूम. रणजित पाटील कोल्हापूर लाल कास्टूम, निनाद पडरे सांगली निळा कास्टूम.
चला यानंतर 77 kilo Nitin Kamble Kolhapur red costume तयार राहा. दिनेश बिन्नर नाशिक जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहा. या कुस्तीनंतर लगेचच तुमची कुस्ती होणार.
चालू कुस्तीनंतर Aishwarya Gore Raigad red costume, Reshma Dapal Satara blue costume, Pratiksha Bagdi Sangli red costume, Lakshmi Pawar Latur blue costume. 76 kilo नंतर आखाडा क्रमांक 3 50 किलो.
97 किलो चालू असलेल्या कुस्तीनंतर दीपक कराड लातूर लाल कास्टूम आणि ज्योतिरादित्य पुणे जिल्हा निळा कास्टूम.
झालेल्या कुस्तीत अभिषेक शिडीमकर पुणे शहर विजयी. चला 77 किलो
संपलेल्या कुस्तीमध्ये सिद्धी शिंदे पुणे जिल्हा विजयी.
नितीन कांबळे कोल्हापूर रेड कॉस्ट्यूम मध्ये या. दिनेश बिन्नर नाशिक जिल्हा blue costume मध्ये या.
चला Aishwarya Gore Raigad red costume, Reshma Dapal Satara blue costume.
Nitin Kamble, Dinesh Binnar.
Red corner वर बसायचं, रेड कॉर्नर 97 किलो वर बसायचं.